झालेला आहे. मुंबईतल्या नऊ लाख मालमत्तांवरती पंधरा टक्के जास्तीचा कर आकारला जाणार आहे. जवळपास एका दशकानंतर मुंबईमध्ये मालमत्ता करामध्ये वाढ झाली आहे. पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या फ्लॅटला मात्र मालमत्ता करातून सूट कायम असेल. दोन हजार सतरा पासून तीन लाख साठ हजार रहिवासी फ्लॅटला ही सूट मिळतीये. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सहा हजार एकशे अठ्ठ्याण्णव कोटी मालमत्ता कर जमा झाला होता. चालू आर्थिक वर्षामध्ये मालमत्ता करातून साडेसात हजार कोटी रुपये मिळू शकतात असा अंदाज आहे. मंदिरं आणि स्मारकांसाठी दोन हजार नऊशे चोपन्न कोटींच्या खर्चासाठी मंजुरी देण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ही मंजुरी दिली गेली आहे. पाच हजार पाचशे तीन कोटींपैकी दोन हजार नऊशे चोपन्न कोटींच्या खर्चास मंजुरी देण्यात आली आहे. चौंडीतल्या अहिल्यादेवींच्या स्मारकाला सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची मंजुरी मिळाली आहे. सहा प्रमुख मंदिरांच्या विकासासाठी चार हजार आठशे वीस कोटींचे आराखडे आहेत. तुळजाभवानी मंदिर विकासासाठी एक हजार आठशे पासष्ट कोटी रुपये, अष्टविनायक मंदिरासाठी एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये, ज्योतिबा मंदिरा विकास आराखड्यासाठी दोनशे एकोणसाठ कोटी रुपयांची मंजुरी मिळाली आहे. तर त्र्यंबकेश्वरासाठी दोनशे पंचाहत्तर कोटी, तर माहूरगडासाठी आठशे एकोणतीस कोटी रुपयांची मंजुरी आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिर विकासासाठी एक हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपयांची मंजुरी मिळाली आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये, पाहत रहा ABP Majha.